Donald Trump यांनी रेसिप्रोकल tariff मध्ये केलेल्या वाढीमुळे अनेकांनी त्यावर टीका केली. अर्थतज्ज्ञ, अभ्यासकर्ते, सामान्य नागरिक प्रत्येकाने यावर त्यांची त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आणि आज यावर शेअर मार्केटचा रिस्पॉन्स पाहायला मिळाला, ज्यामुळे भारतासह जगभरातील अनेक लोक चिंतेत आले आहेत. कारण शेअर बाजारात झालेली लक्षणीय पडझड. कालपर्यंत शेअर मार्केटमध्ये थोडीफार पडझड होतीये हे आपण ऐकत होतो, पण आज मार्केट पडलं नाही तर कोसळलं, तेही तीन हजार अंकांनी. म्हणूनच शेअर बाजारात नेमकं काय झालं, यामागचं काय कारण आहे आणि यामुळे मंदीचा धोका संभवतो का, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. गेल्या अनेक दिवसांपासून मार्केटमध्ये बिअरिश ट्रेंड पाहायला मिळत होता, पण हळूहळू मार्केट परत बॅक टू नॉर्मल होईल असा विश्वास अनेक जण व्यक्त करत होते. मात्र झालं उलटच. सात एप्रिलचा सोमवार शेअर मार्केटसाठी ब्लॅक ओपनिंग ठरतोय, कारण शेअर मार्केटमध्ये झालेली लक्षणीय पडझड. प्री ओपनिंग सेशन आणि प्रत्यक्ष बाजार उघडल्यानंतर sensex मध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. भांडवली बाजाराचे व्यवहार सुरू होताच sensex दोन हजार सातशे त्रेचाळीस अंकांनी कोसळला आहे, तर निफ्टी ही जवळपास अकराशे अंकांनी खाली घसरली. निफ्टी I T index तर आज बावन्न आठवड्यांच्या निच्चांकी पातळीवर दिसत आहेत. तर सर्व मार्केटमध्ये सध्या हाच बिअरिश ट्रेंड दिवसभर राहिला तर गुंतवणूकदारांना मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. sensex तब्बल तीन हजार अंकांनी कोसळल्याने गुंतवणूकदारांचे एकोणीस लाख कोटींचं नुकसान झाल्याची माहिती आहे. शेअर बाजारातील या पडझडीत I T कंपन्यांना सर्वाधिक फटका बसला आहे. जवळपास सर्व I T कंपन्यांच्या शेअर्सची किंमत मोठ्या प्रमाणावर घसरली आहे. तरी I T कंपन्यांसोबतच टाटा मोटर्सचे शेअर्स नऊ टक्क्यांनी गडगडले आहेत. टाटा मोटर्सच्या जॅग्वार लँड रोव्हरने एप्रिलसाठी अमेरिकेत वाहनांची शिपमेंट तात्पुरती स्थगित करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे टाटा मोटर्स सोबतच टाटांच्या विविध कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान भारतासोबतच इतर देशांची परिस्थिती देखील काही वेगळी नाहीये, खास करून आशियाई देशांची. जगभरातील महत्त्वाच्या देशांच्या शेअर बाजारात देखील बिअरिश ट्रेंड पाहायला मिळत आहे, ज्यात पश्चिमेकडील देशांमध्ये नासडॅक फ्युचर्स फोर पर्सेंट आणि S and P five hundred futures तीन पॉईंट एक पर्सेंटने घसरले आहेत. यासोबतच युरोपियन बाजारपेठांमध्येही तीव्र घसरण होण्याची शक्यता आहे. तर आशियाई देशांचा विचार करता जपानचा इंडेक्स निकेई सात टक्के, दक्षिण कोरियाचा कोस्पी पाच टक्के, चीनचा ब्ल्यू चिप जवळजवळ सात टक्के आणि हाँगकाँगचा हेंग सेंग दहा पूर्णांक पाच टक्क्यांनी घसरले आहेत. त्यामुळे इतर आशियाई देशांच्या तुलनेत भारताची स्थिती तशी बरी असल्याचं दिसत असलं तरी देखील ती समाधानकारक मात्र नक्कीच नाहीये. ट्रम्प यांनी भारतासह अनेक देशांवर दहा टक्के ते पन्नास टक्के पर्यंतच्या परस्पर शुल्काची घोषणा केल्यानंतर जगभरातील बाजारपेठा हादरल्या. परिणामी बाजारपेठांमध्ये या सर्व अभूतपूर्व आणि अनपेक्षित हालचाली घडत आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी नवीन शुल्क लागू केल्याने जागतिक बाजारामध्ये मोठी घसरण झाली, ज्यामुळे बाजार भांडवलात ट्रिलियन डॉलर्सची घसरण झाली. तर दलाल स्ट्रीटसाठी हा एका वर्षातील सर्वात वाईट ट्रेडिंग दिवसांपैकी एक असल्याचं सांगण्यात येत आहे. तर काही जाणकारांनुसार आजची दलाल स्ट्रीटवरील अस्थिरता कोविड नंतरची सर्वात वाईट आहे, ज्यावरून आज मार्केटमध्ये झालेली पडझड किती गंभीर आहे हे कळतंय. भारतासोबतच जगभरातील बाजारांमध्ये होणाऱ्या पडझडीमुळे सध्या आपण संभाव्य मंदीच्या स्थितीत आहोत. मार्केटमधील ही अस्थिरता तशीच राहिल्यास मंदी संभवते असा इशारा देखील काही जाणकारांनी दिला असून भविष्यातील संभाव्य मंदीची चिंता अनेकांना सतावत आहे. तर या अस्थिरतेनंतर गुंतवणूकदार युएस ट्रेजरी सारख्या सुरक्षित मालमत्तेकडे धाव घेत आहेत, ज्यामुळे दहा वर्षांच्या उत्पादनात आठ बेसिस पॉइंटची घट येण्याची शक्यता वर्तवली जात असून यानंतर अनेकांनी रिझर्व्ह बँकेच्या धोरणाकडे डोळे लावले आहेत. मार्केटमध्ये झालेल्या या पडझडीनंतर अनेक जण मोठ्या आशेने रिझर्व्ह बँकेच्या धोरणाकडे डोळे लावून बसले आहेत. येत्या नऊ तारखेला रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण घोषित होणार आहे. यावेळी रिझर्व्ह बँक रेपो रेटमध्ये कपात करेल अशी आशा अनेकांना आहे, ज्यामुळे वाहन कर्ज आणि गृह कर्जांच्या हप्त्यांवर परिणाम होईल. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये निराशा झाल्यानंतर आता भारतीय रिझर्व्ह बँक तरी सर्वसामान्यांना दिलासा देणार का याकडे अनेकांचे लक्ष असणार आहे. तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करता का? मार्केटमध्ये सुरू असलेल्या बिअरिश ट्रेंडचा फटका तुम्हाला बसलाय का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.